राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. जसं मी सांगितलं होतं की आपली एक महाविकास आघाडीची यादी ही महायुतीच्या अगोदर 48च्या 48 जागांवरती जाहीर झालेले, पण त्याच्यामध्ये उद्धव ठाकरे गटाकडनं 21 उमेदवार हे जाहीर झालेले आहेत, परंतु शरद पवार गटाचे आणि काँग्रेस गटाचे हे उमेदवार अजून काही बाकी राहिलेले आहेत. परंतु आपण 48 जागा ह्या कोणाकडे आहेत, म्हणजे कुठली जागा कोणाकडे आहे आणि त्या जागेवरती कुठला उमेदवार असेल जे फायनल झालेले त्यांचं आपण सांगूया. आणि त्याच्या अगोदर एक गोष्ट सांगतो, जे आत्ता मी पत्रकार परिषद काल झालेली पत्रकार परिषद मी आत्ता बघितली, काल जरा कामात होतो त्यामुळं. तर मित्रांनो, एकच गोष्ट मला समजली की कोणीही विकासाचं काही बोललं नाही आहे, फक्त आणि फक्त नरेंद्र मोदी यांना हरवायचं आहे आम्हाला, ह्या एका मुद्द्यावरती उद्धव ठाकरे असतील, शरद पवार गट असेल आणि काँग्रेस असेल, हे निवडणूक ही लढवत आहेत असं जवळपास निश्चित झालेलं आहे. कारण त्यांच्या पूर्ण पत्रकार परिषदेमध्ये काल कुठल्याही विकासाच्या बाबतीमध्ये चर्चा झाली नाही किंवा आम्ही सत्तेमध्ये आलो तर आम्ही अशा प्रकारचा विकास करू, आम्ही तशा प्रकारचा विकास करू, हे करू ते करू, अशा कुठल्याही गोष्टींचा विचार न करता किंवा अशा कुठल्याही गोष्टीची चर्चा न करता आम्हाला फक्त नरेंद्र मोदी यांना हरवायचं आहे एवढंच उद्देश त्यांच्या डोळ्यासमोर आहे. बरं, त्यांना का हरवायचं आहे, का कशासाठी यांना पाडायचं आहे किंवा तडीपार करायचं, त्या उद्धव ठाकरेंनी नवीन एक घोषणा केली आहे की मोदींना तडीपार करायचं आहे, पण ते का करायचं त्याचं अजून त्यांनी कारण सांगितलं नाही आहे. आणि त्याच्यानंतर त्यांनी विकासाचं काय कुठल्याही प्रकारचं सांगितलं नाही किंवा पंतप्रधानाचा चेहरा कोण असेल त्यांचं अजून ठरलेलं नाही आहे, पण मोदींना त्यांना हरवायचं आहे. तर ठीक आहे, आपण बघूयात. पहिले तर घेऊया उद्धव ठाकरे गटाचे. बुलढाणामधून प्राध्यापक नरेंद्र खेडेकर यांना ही उमेदवारी जाहीर झालेली. यवतमाळ वाशिम असेल तिथून संजय देशमुख यांना ही उमेदवारी जाहीर झाली. मावळमध्ये संजोग वाघेरे पाटील असतील आणि सांगलीचे चंद्रहार पाटील असतील, हे उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार आहेत आणि मतदारसंघ आहे त्यांच्या वाट्याला आलेले. हिंगोलीमध्ये नागेश पाटील आष्टीकर आणि छत्रपती संभाजीनगरमधून चंद्रकांत खैरे यांना ही उमेदवारी जाहीर झाली. आता धाराशिवमध्ये ओमराजे निंबाळकर यांची उमेदवारी पहिली जाहीर झाली होती. शिर्डीमधून भाऊसाहेब वाघचौरे यांना ही जागा आणि उमेदवारी मिळालेली. नाशिकमधून राजाभाऊ वाजे यांच्या वाट्याला ही जागा आलेली. त्याच्यामुळे रायगडमधून अनंत गीते हे आहेत. सिंधुदुर्ग रत्नागिरीमध्ये विनायक राऊत आणि ठाण्यामध्ये राजन विचारे. आता सिंधुदुर्ग रत्नागिरीमध्ये विनायक राऊत वर्सेस नारायण राणे अशी देखील लढत होऊ शकते. महायुतीकडून तिथं नारायण राणे यांना उभं केलं जाऊ शकतं. ईशान्य मुंबईमध्ये संजय दीना पाटील यांच्याकडे ही जागा आली आणि दक्षिण मुंबईमध्ये अरविंद सावंत यांना ही उमेदवारी जाहीर करण्यात आलेली. मुंबई उत्तर पश्चिममध्ये अमोल कीर्तीकर. आता इथं अमोल कीर्तीकर आणि त्यांचे वडील गजानन कीर्तीकर हे आमने सामने येण्याची दाट शक्यता आहे. आता नक्की काय ते आपल्याला बघायला मिळेल. मुंबई दक्षिण मध्यमध्ये अनिल देसाई यांना जागा देण्यात आलेली ही.
परभणीमध्ये संजय जाधव आणि महायुतीकडून महादेव जानकर यांच्या दोघांमधली ही लढाई असणार आहे. कल्याणमध्ये वैशाली दरेकर वर्सेस एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदे यांच्यामध्ये ही लढाई असेल. त्याच्यानंतर हातकणंगलेमध्ये सत्यजित पाटील यांना ही उमेदवारी देण्यात आलेली आणि पालघरमध्ये भारती कांबडी यांच्या वाट्याला ही उमेदवारी आलेले आहेत. हे होते उद्धव ठाकरे गटाचे 21 उमेदवार. आणि आता काँग्रेसचे बघूयात. काँग्रेसचे पहिलेच उमेदवार आहे रामटेकमधून प्रफुल्ल बर्वे आणि नागपूरमध्ये विकास ठाकरे. नागपूरमध्ये तुम्हाला माहिती असेल की नितीन गडकरी आणि विकास ठाकरे हे आमनेसामने आहेत. आणि विकास ठाकरेंची एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो, ते पाठीमागे बोलताना बोलले की विकास म्हणजे नितीन गडकरी यांनी विकास केला आणि त्या विकासाच्या कामाला तुम्ही विरोध कसा करणार किंवा एवढं चांगलं काम करणाऱ्या व्यक्तीच्या तुम्ही विरोधात कसं काय उभं राहिलात. तर त्यावेळेला विकास ठाकरे यांनी हे सांगितलं होतं की नितीन गडकरी यांनी विकास केला ह्याचा अर्थ उपकार नाही केले, त्यांचं कर्तव्य होतं. आता विकासाला तिथं मतदान मिळतंय का की विकास ठाकरे यांना मतदान मिळतंय ते तिथं बघणं इम्पॉर्टंट आहे. त्याच्यानंतरची काँग्रेसची जागा आहे भंडारा गोंदियामध्ये प्रशांत पडोले आणि गडचिरोलीमध्ये नामदेव किरसन यांना ही जागा भेटलेली आहे. त्याच्यानंतर लातूरमध्ये शिवाजीराव काळगे, सोलापूरचे आपल्या प्रणिती शिंदे असतील, तिथं भाजपकडून राम सातपुते यांना ही उमेदवारी दिलेली. आणि त्या दोघांचे सुरुवातीपासूनच महाराष्ट्राचं लक्ष लागेल असे तरी त्यांचे सध्या कार्य चालू आहे. त्याच्यानंतर कोल्हापूर शाहू महाराजांना ही जागा सोडलेली काँग्रेसकडून आणि पुण्याची रवींद्र धंगेकर, इथं आता रवींद्र धंगेकर भाजपकडून मुरलीधर मोहोळ आणि वंचितकडून वसंत मोरे हे तिघजण एक मित्र होते. त्या मित्रांमध्येच तिघांमध्ये तिथं जुंपलेली. आता तिघांमध्ये नक्की विजयी कोण होतात ते आपल्याला येणाऱ्या काळात बघायला मिळेल. आणि काँग्रेसची आहेत नंतरची नावं नांदेडमधून वसंतराव चव्हाणांना दिलेली, अमरावतीमध्ये बळवंत वानखेडे यांना ही उमेदवारी दिलेली. त्याच्यानंतर मित्रांनो चंद्रपूरमध्ये प्रतिभा धानोरकर यांना ही जागा मिळालेली. चंद्रपूरमध्ये तुम्हाला माहिती असेल की तिथं आपल्या भाजपचे एक मोठे नेते काम करतात. मित्रांनो धुळ्याची जागा अजून त्यांची फायनल झालेली नाहीये काँग्रेसची आणि जालन्यामध्ये अजून त्यांचं फायनल झालेलं नाही. उत्तर मध्य मुंबई आणि उत्तर मुंबईमध्ये देखील त्यांचं काय फायनल झालेलं नाहीये. त्याच्यामुळे राष्ट्रवादी शरद पवार गट असेल, वर्धामध्ये अमर काळे, दिंडोरीमध्ये भास्कर भगरे, बारामती सुप्रिया सुळे, शिरूर डॉक्टर अमोल कोल्हे, अहमदनगर निलेश लंके, बीड बजरंग सोनवणे, भिवंडी सुरेश उर्फ बाळामामा आणि साताऱ्यामध्ये शशिकांत शिंदे यांना ही उमेदवारी जाहीर झालेली. रावेरमध्ये रवींद्र पाटील, माढ्याची उमेदवारी अजून जाहीर झालेली नाहीये. तर हे महाविकास आघाडीचे उमेदवार होते आणि मतदारसंघ होते. यावर आपली काय मत प्रतिक्रिया असेल तर नक्की कमेंट करून सांगा की नक्की इथून कोण विजयी होईल आणि कोणाचा पराभव होईल आपल्याला वाटतं असं तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. जय शिवराय, जय मल्हार.